जिथे मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन हे कॉलेज गोईंग विद्यार्थ्यांकडून होतंय, त्यासाठी आज इथे आम्हाला जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन याच्या जनजागृतीसाठी इथे उभं राहावं लागतंय. खरं सांगायचं तर PUNE हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जायचं जातं आणि आपल्या या चळवळीमार्फत होणाऱ्या जनजागृतीमधून ते पुन्हा एकदा जी आता ड्रग्सचं शहर म्हणून अ, अ, येत आहे ते ती ओळख पुढे येऊ न देता पुन्हा एकदा फक्त आणि फक्त विद्येचं माहेरघर म्हणूनच PUNE हे ओळखलं जाईल, एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जाईल. त्या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही ओळख पुण्याला नको याचं भान पुण्यात आम्ही पुणेकर म्हणून आम्ही जेवढ ताकदीने इथे ठेवतो तितक्याच ताकदीने हे आम्ही आवाहन करतो की ज्या पद्धतीमध्ये इथे मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी शिकण्यासाठी येतात तर त्यांनी त्यांचं इथं इथलं येणं फक्त शिकण्यासाठीच ठेवावं आणि याच गोष्टीसाठी आपलं पुण्याचं मा- विद्येचं माहेरघर म्हणून इथे माहेरीसारखंच राहावं आणि विद्याच प्रदान करा, विद्याच घ्यावी आणि इथून आपल्या पुढील यशस्वी कारकिर्दीची सुरुवात करावी असंच मला इथे म्हणावंसं वाटतंय. त्याचसोबत आम्ही पुणेकर म्हणून आणि इथले पालक म्हणून आम्ही सर्व आज आई वर्ग आज इथे मोठ्या प्रमाणावरती उभा आहे. याचं कारण असं की आज फर्ग्युसन कॉलेज महाविद्यालयाच्या रस्त्यावरती जो बार चालत होता, जिथून ही गोष्ट बाहेर पडली, हलक्या हलक्या स्वरूपांमध्ये या गोष्टी आपल्या कानावरती येत असतात, पण जेव्हा त्याला पाय फुटतात किंवा जेव्हा हे गोष्ट बाहेर पसरते आणि जेव्हा ऍक्शन्स घेतल्या जातात तेव्हा तरी आपण शांत राहू नये, ही एकच कळकळीची विनंती करण्यासाठी खरं सांगायचं तर आम्ही आज सर्वजण आई म्हणून अ, जास्त इथे उभे आहोत असं मला म्हणावंसं वाटतंय. आणि या चळवळीची सुरुवात जरी आम्ही केलेली असली, याची जनजागृती जरी आम्ही केलेली असली तरी ही फक्त आजच्या दिवसापुरती मर्यादित न राहता येणाऱ्या प्रत्येक क्षणासाठी जोपर्यंत पुण्याचं PUNE हे विद्येचं माहेरघर म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या तोंडी येत नाही, बसत नाही आणि खऱ्या अर्थाने इथली पब संस्कृती नाहीशी होऊन इथली इथे फक्त विद्येचं माहेरघर आहे हेच बिंबवलं जात नाही तोपर्यंत ही चळवळ अखंड स्वरूपामध्ये चालू राहील अशीच ग्वाही मी पुण्यातील सर्व आई वर्गाला देते. याचसोबत मला सर्वात जास्त एक गोष्ट प्राधान्याने इथे सांगावीशी वाटतेय की ज्या आया आपल्या मुलांना आपल्या मुलांवरती विश्वास ठेवून त्यांना इथे शिकायला पाठवतात. त्यांनी फक्त आंधळा विश्वास न ठेवता आपला मुलगा नक्की दहा वाजताच घरी येतो का आणि तो कुठल्या अवस्थेमध्ये घरी येतो, कुठल्या परिस्थितीमध्ये घरी येतो, त्याची नक्की संगत काय आहे, या सगळ्यांचा जाणीवपूर्वक विचार करावा. आणि जितकी जबाबदारी एक आई म्हणून आमची पुण्यातली आहे तितकीच जबाबदारी तुमचा मुलगा मुलगी इथे पाठवताना तुमचीही आहे, ही न हे न विसरता. कारण आज हे पुण्यात जरी घडत असलं तरी आपल्याला पुढील काळामध्ये आपला महाराष्ट्र त्याच सोबत आपला भारत देश ड्रग्ज मुक्त करायचा आहे, हे कोणीही विसरू नका. कारण आपला भारत देश आज जगाच्या पाठीवरती एक ग्लोबल राष्ट्र, विकसित भारत म्हणून नावारूपाला येतोय. आणि असं असताना आपली उज्ज्वल पिढी, तरुण पिढी जर अशा पद्धतीमध्ये वाया जात असेल, नासत असेल तर त्याला कुठे ना कुठेतरी आपण आळा घालणं गरजेचं आहे. कारण कुठलाही कुठल्याही पद्धतीमध्ये आपली पुढची पिढी ही नासता कामा नये, ही आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे आणि हे आपलं आद्य कर्तव्य आहे असंच मला वाटतं. आणि मी थांबते. धन्यवाद.
भारत माता की जय.
आज आपण पाहतोय की अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने सर्व महिला भगिनी या ठिकाणी या गुडलक चौकामध्ये एकत्र आल्या आहेत.
भारत माता की जय.
मानवी साखळीच्या माध्यमातून सर्व माता भगिनींना, पुणेकरांना ते आवाहन करतायत की पुण्यात अंमली पदार्थ हे नष्ट झाले पाहिजे, पुण्यातली पब संस्कृती ही या पुण्यातनं हद्दपार झाली पाहिजे.
सर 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 अहो चालू आहे. कुठलं हे करता सर कॅमेरा?
अशा पद्धतीने आज एक आगळं वेगळं कार्यक्रमाचं याचं स्वरूप आहे. आज आपण पाहतोय की गेले दोन तीन महिने पुणे शहरामध्ये अंमली पदार्थांचा मोठ्या प्रमाणावरती साठा सापडला, पोलिसांनी मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, यांनी या संदर्भामध्ये परखड मत व्यक्त केले. पोलिसांना सूचना आदेश दिले की अशा पब बुलडोजर फिरवा, अंमली पदार्थाच्या विषयात.
हो, घेणार आहे ना, कॉमन करतो ना.